नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आज मी आलेलो आहे जुन्नरमध्ये आणि आपण आज शिवजन्मभूमीमधून आपण आज एक हटकेश्वर या ठिकाणी जाणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्या मागे बघता हा डोंगर, हा हटकेश्वरचा डोंगर आहे आणि ह्या ह्या डोंगरावरती आपल्याला जायचे आहे समोर इकडं. आणि इकडे खालच्या साईडला तुम्ही येत असाल तर जुन्नरपासून हे गोदरेगाव व उताळवाडी आहे. त्या उताळवाडीपासून असं आपल्याला डोंगरावरती जायला लागतं. ही वाडी आहे आणि ह्या वाडीपासून आपल्याला वरती जायला लागतं. तर चला मित्रांनो, वरती जाऊ आपण आज हटकेश्वरवरती. चाललेलो आहेत आज डोंगरावरती. तर आज आपण वरती जाऊन बघू हटकेश्वरचं मंदिर. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आता आपण डोंगरावरती चढायला सुरुवात केलेली आहे. अशा पद्धतीने वाट आहे डोंगरावरती जाण्यासाठी, बघू शकता मित्रांनो. तिथला निसर्ग खूप छान दिसतोय, वातावरण खूप छान झालेलं आहे बरं का. कसली झाडं रे, सागवानाची ना? तर मित्रांनो बघू शकता, अशी सागवानाची झाडं दिसतात आपल्याला. तुम्ही कधी आलात तर वाट चुकू नये त्यासाठी ते लक्षात ठेवा तुम्ही. तर सागवाना सागवानाच्या झाडामधून वाट बघा. अशा पद्धतीने मित्रांनो जंगल आहे, बघू शकता. ते घनदाट असं जंगल आहे. जंगलामधून आपल्याला वरती जायचंय. चालेल मित्रांनो, आता आम्ही वरती समोर बघू शकता उंच डोंगराच्या इथं आलेले. तिथून पाहू शकता मित्रांनो, गोदरेगाव खालच्या साईडला दिसते.
आपल्याला पाण्याचा छोटासा झरा भेटलेला आहे मित्रांनो, बघू शकता. असं पाऊस जेव्हा जास्त असेल तेव्हा पाणी येत असेल या झऱ्याला. इथनं सरळ वरती जायचं मित्रांनो, अजून आपली वाट दिसते वाटे मग. अरे सोनू दमला काय? हा मित्रांनो आता आपण चाललेलो वरती डोंगरावरती. अजून भरपूर असं वरच्या साईडला बघू शकता, इकडं वरती जायचं आपल्याला.
नमस्कार मित्रांनो, आता आपण अर्ध्यावरती पोहोचलेलो आहे. बघू शकता भरपूर अशी हवा सुटलेली आहे आणि माझ्या मागे बघू शकता निसर्ग खूप छान आहे. ह्या साईडला आहे ते आलमे आलमे गाव आहे. समोर दिसतो तो डोंगर, लेण्याद्रीचा डोंगर आहे तिकडं. अशा मी आणि आपल्याला आता इथनं वरती समोर धुकं दिसते, त्या धुक धुक्याचा डोंगर आहे, त्या डोंगराच्या त्या साईडला. मित्रांनो सुंदर असा व्ह्यू बघू शकता तुम्ही पूर्ण. हो मित्रांनो, एवढ्या ढग आले तर पूर्ण डोंगरच दिसत नाही. बघू शकता समोर दिसतोय तो डोंगर पार करायचे आपल्याला अजून. बघू शकता किती पर्यटक आलेले हे डोंगरावरती येत असतात. मित्रांनो ही कोणती फुलं हे नाही माहिती आपल्याला, पण त्याला तोडू बरं. हे घ्या रे. आहा, बघू शकता मित्रांनो पूर्ण धुकामध्ये दिसतील आपल्याला.
पूर्ण काहीच दिसत नाही मित्रांनो. हा हा किती लांब आहे अजून? हा हा वाजे
कोण कोण आले?
हे आम्ही एवढे जो तिघ जण आलो.
चालतंय चालतंय.
चला मी ओके. अशा पद्धतीने मित्रांनो फ्रेंड वगैरे येत असतात. ते अशी पूर्ण बघू शकता सह्याद्रीच्या पर्वत रांगेत मित्रांनो. आत्ताशी धुकं गेलं, बघू शकता इकडे खाली आत्ताशी थोडं थोडं दिसायला लागलं आपण. खूप छान असावं लागते मित्रांनो इथं वरती आल्यावर डोंगरावरती. अजून आपल्याला तिकडं वरती जायचंय मित्रांनो. इथं पूर्ण असं धुकं पसरलेले आजूबाजूला बघू शकता. इथं समोर आहे, पण वाट पण दिसत नाही जाण्याला. बघू शकता. आणि आता आपण मंदिरापाशी पोहोचतो थोड्या वेळामध्ये. फुल दिसतोय इथे एक लावलेलं.
आता मंदिरापाशी पोहोचलेलो आहे आपण. आता बघू शकता अशा पद्धतीचं मंदिर आहे. करून मग देवाच्या दर्शनाला जाणार आहे आता आपण. तर मित्रांनो बघू शकता संपूर्ण इकडं धुकं असं पसरलेलं आहे आणि मंदिराच्या समोरच्या बाजूला आलं तर इथं कुंड आहे. त्या कुंडामध्ये आता आपण हातपाय तोंड धुवू आणि मग जाऊ देवाच्या दर्शनासाठी. पाणी बघू शकता मित्रांनो किती स्वच्छ असं पाणी. ह्यासाठी ह्या साईडला कुंडामध्ये उतरण्यासाठी पायऱ्या दिसतात आपल्याला. पाणी बघू शकता किती खूप छान असं स्वच्छ असं पाणी आहे मित्रांनो. ते पाणी पिण्यासाठी आपण नाही यूज करते, पण तोंड वगैरे धुण्यासाठी यूज करतात. समोर दिसतंय हे मंदिर आहे हाटकेश्वरचं. आता आपण इथं मंदिराकडे जाऊ. तर इथून येण्यासाठी पाणी येण्यासाठी इथं स्रोत दिसते पाण्याचा. या साईडला असं कुंड आहे मित्रांनो, बघू शकता.
आता या काकांना विचारू किती वर्ष जुनं मंदिर आहे त्याबद्दल ते आपल्याला थोडी माहिती देतील, ते आपण त्यांच्याकडून ऐकू आता आपण. किती
त्याची बहुतेक आता आमची पाचवी पिढी आहे, त्याच्यामुळं आमचे आजोबा पण सांगायचे का इथे पहिलं जुन्या वेळेस आहे ना, त्यावेळेस आजोबा म्हणजे आज आजीच्या आजोबांनी हे मंदिर, हे मुखवटा होता ना मूर्ती, ती घेतलेली ताब्यात.
हा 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 मूर्ती हा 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 ते तेव्हापासून पूजा हा का पूजा करतात तुम्ही?
तर इथं हा तेव्हापासून पूजे, हा पूजा करते एवढे. हा बारीक कुंड आहे.
बारीक आहे का? हा, हे असं छोटस कुंड आहे इथं शेजारी आणि असे एक पिंडीसारखा आकार आहे मित्रांनो.
हा छोटस कुंड आहे.
हे आहे हाटकेश्वरचं देवाची पिंड आहे. ह्या साईडनं पाणी जाते. अशा पद्धतीने मित्रांनो देवाची पिंड आहे हाटकेश्वरची. आणि हे सांगू शकता का?
नवसाचे जे आपण नवस बोललो ना, हा आपण नवस बोललो ना तर मग ते नंदी व्हायचं, कोणी घंट्या वाहतात, आपल्या मनावर आलं काय व्हायचं ते ना.
हा, जे नवस बोलतात तेव्हा ठेवतात का? हा हो हो आपल्या मनावरती का?
हा आपल्या मनावरती.
ठीक
फक्त हे नवसाचे सगळे आहेत ना, हे नवसाचे आहेत.
ठीक आहे.
आपण नवस बोलल्यानंतर मग ते व्हायचं काय असेल त्या. कोणी चांदीचे करून वाहतात, कोणी सोन्याचे वाहतात.
सोन्याचे करून वाहतात का?
हा.
तर मित्रांनो इथं वरती पाहू शकता अशा पद्धतीने हे नंदी आहेत. बघू शकता मित्रांनो किती अवघड वाट आहे पूर्ण. इथं उतरण्यासाठी असं छोटे छोटे पायऱ्या बनवलेल्या आहेत. त्या पायऱ्याने आपल्याला ह्या साईडला समोर इकडं तिकडे जायचंय. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहे त्या गुफेपाशी. बघू शकता इथं ती शिला आहे, शिला आहे ती उचलली, तीन बोटावरती उचलली त्या मनामधले. अशा पद्धतीने मित्रांनो शिला आहे इथं माग. मित्रांनो आता आपण त्या तीन बोटावरती जी शिला उचलली जाते त्या पिंडी शेजारी पोहोचलेलो आहे. मनामध्ये संकल्पना पूर्ण होणार असेल तर ती शिळा शिळा उचलली जाते, नाहीतर अन्यथा ती उचलली जात नाही. तर तुम्हाला दाखवतो ती शिळा कशी असते आणि कशा पद्धतीचे. तर मित्रांनो व्हिडिओ बघा. तर मित्रांनो अशा पद्धतीने आहे ती शिळा. इकडं आतमध्ये बघू शकता, तुम्हाला दाखवतो. हे आतमध्ये आहे, ही आहे शिळा मित्रांनो. ती तीन बोटावरती उचलायची असते, अंगठा न लावता उचलायची असते मित्रांनो. आणि ह्या साईडला तुम्ही बघू शकता इकडं हे भुयार आहे, हे म्हणतात लेण्याद्रीला निघता असं म्हणतात.
आपल्याला काही माहिती नाही. तर मित्रांनो बघू आपण. मित्रांनो, तुम्हाला मी ती शिळा दाखवतो, तीन बोटावरती उचलली तर मनामधली संकल्पना पूर्ण होते असं म्हटलं जाते. इथं या शिलेच्या शिळेपाशी आले, जी पिंड आहे त्या पिंडीपाशी आलोय आपण. तर बघू शकता इथं हा एक बोग बोगद्यासारखा आहे, याला हे भुयार म्हणतात. हे भुयार लेण्याद्रीच्या ठिकाणी निघतं असं इथले स्थानिक लोक म्हणतात. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला मी दाखवतो ती पिंडीमधली शिळा ती तीन बोटावरती उचलली तर असं मनामध्ये असणारी संकल्पना ही पूर्ण होते. तर आपण बघू उचलते का नाही. तर मित्रांनो ट्राय तर करू आपण.
हा, जा तिथं. मनात इच्छा ठेवायची अगोदर. तीन वेळा. हा, एक बोट खाली.
पूर्ण वरती आणायचं.
हा, एक बोट खाली. परत जा वरती हा. खाली. पाया पड.
अंगठ्याला लावता मित्रांनो उचलायची असते, बघा शकता.
तीन वेळा.
एक, दोन, तीन. तर मित्रांनो फायनल तीन वेळा उचललेली आहे ती शिळा, बघू शकता.
पाया पड. पाया पड.
आणि पाया वगैरे पडले. चला आता आतमध्ये जाऊ आपण वन बाय. मित्रांनो आपण जरा आतमध्ये जाऊन बघू कशा पद्धतीने. खूप अंधार दिसतोय. ओ तर मित्रांनो आपण चाललेलो आहे या इथं बघू शकता दिवे वगैरे लावलेले. इथून आतमध्ये जाऊ थोडा बघू. पूर्ण अंधार आहे मित्रांनो, दिसत नाही पुढं काही. आणि एवढे खूप असं खोल आहे मित्रांनो शिळा.
इथल्या गडी होत्या ते अजून रेंगडे माहिती ना.
मित्रांनो आता दर्शन वगैरे घेऊन झालेले आहे. आता आपण आता आपण जाणार आहे नैसर्गिक फुल पाहण्यासाठी. तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ बघा, बघू शकता इकडं जंगल कसं झालेलं आहे, धुकं वगैरे आलेले. तर मित्रांनो खूप छान वाटतं इकडं फिरायला. तर तुम्ही नक्की एकदा तरी या, या हटकेश्वरच्या दर्शनासाठी नक्की तुम्ही या. तर मित्रांनो तुम्हाला ह्या नैसर्गिक पुलाकडे जायचं असेल तर ते हौद आहे, त्या हौदापासून एक सरळ वाट जाते, त्या वाटेने सरळ जायचे आणि सरळ गेल्यावरती आपण नैसर्गिक पुलाकडे पोहोचतो. तर मित्रांनो आता धुकं जास्त असल्यामुळे आपला तो नैसर्गिक पूल काय आपल्याला दिसणार नाही. आता आम्ही गेलतो तिथे त्या नैसर्गिक पुलापाशीच आहे इथं खाली, पण पूर्ण धुकं असल्यामुळं पूल दिसत नाही. तर मित्रांनो आपण नेक्स्ट टाइमला त्या पुलाची व्हिडिओ नक्की तुम्हाला दाखवण्यासाठी मी बनवून मित्रांनो तुम्हाला तसं कमेंटमध्ये कळवा की नैसर्गिक पुलाची व्हिडिओ. तर मित्रांनो आता भरपूर असं धुकं पण आलेलं आहे आणि पाऊस पण खूप पडतोय त्यामुळं. आणि आता वाजलेले आहेत मित्रांनो साडेपाच वाजलेले आहेत, अंधार पडायची पण वेळ झालेली आहे. पण आम्ही आता आलतो तरी पण त्या पुलापाशी पूल वगैरे धुका असल्यामुळं पूल वगैरे नाही दिसला. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मराठी भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका.